आपले बैल जाऊ द्या पायथ्यावरती. तर बघा पंधरा बिंदूला लावले जन्म प्रसन्न आयुष्य आदेश ठेवणे ढवलेपाड्या साईड उजवी दोन बादल्या तेरा हजार रक्कम त्या बिंदूवर आजच्या मैदानात जोर पाहिजे फिरू. गाडी बघा बिंदूरचे कृपया तिकडे झेंडू झेंडू सोबत कुठे इकडे सुंदर अशी दोन्ही वस्त्र फळते लढत अतिशय सुंदर.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद. नितीन गवळी गवळी ग्रुप बदलापूर आपण गाडी काढा. आवाज तिथपर्यंत पोहोचत असेल तर आपला जोड खाली गेले बघा.
आणि खुश खबर बघा आमच्या पंधरा नव्हता जन्म प्रसन्न आयुष्य आदेश ठेवणे ढवलेपाडा साईड उजवी दोन बादल्या तेरा हजार बरोबर होते. त्यांना या ठिकाणी जोर दिले कुसमेश्वर प्रसन्न आहे तुळजाभवानी प्रसन्न अप्पा शेठ गायकवाड कुशेवली karjat. त्यांना या ठिकाणी जोर दिले तुळजाभवानी प्रसन्न अप्पा शेठ गायकवाड कुशेवली karjat. हा प्रेम रुपये जाधव वर्षे यांना जोड होत नाही नाव काढून घेत आहेत. तर बघा गावदेव प्रसन्न नरेंद्र शेठ गोमारे कोल्हारे विरुद्ध गावदेव प्रसन्न गौरव मटके डोंगरपाडा. हा ही शर्यत काय करण्यास रद्द केले. हा पक्ष गायकवाड विरुद्ध ढवलेपाडा ही शर्यत काय करण्यास रद्द केले.